आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सायलवाडी येथे आमदार माधवराव पाटील जवळगावकर आले असता त्यांचा गावकऱ्यांनी स्वागत मोठ्या उत्साहात केले व तसेच Bhagyashesh wartaचे मुख्य संपादक यांचा यथोचित मानसन्मान आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी केला. मनस्वी धन्यवाद त्यांचे व सोबतच पंजाबराव पाटील सरपंच खैरगाव यांचासुद्धा सायलवाडी येथील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सत्कार केला. तसेच चोरंबा येथील सरपंच यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी सर्वांचे मनस्वी आभार करतो व धन्यवाद करतो. असेच साथ आशीर्वाद आपले नेहमी असावे. मनस्वी धन्यवाद. हात तुमची साथ आमची, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.